बुधवारचा दिवस तुमचं नशीब, बुद्धी आणि बिझनेसचं भविष्य घडवू शकतो. हो, फक्त एक उपवास, पण तो योग्य पद्धतीने, श्रद्धेने आणि शुद्ध विचाराने केला तर. बुधग्रहाची प्रचंड ऊर्जा तुमच्या जीवनात सकारात्मकतेचा प्रकाश आणू शकते. बुधग्रहाला आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये अत्यंत बुद्धिमान आणि चपळ ग्रह मानलं जातं. तो वाणीचा स्वामी आहे, विचारांचा संचालक आहे आणि आर्थिक यशाचा मार्गदर्शक आहे. बुधग्रह जर अशुभ असेल तर व्यक्तीमध्ये संभ्रम, गोंधळ, गैरसमज आणि वाणीतील कठोरता दिसून येते. व्यवसायामध्ये नुकसान, चुका, चुकीची निर्णय क्षमता हे सगळं बुधग्रह कमजोर असल्याचं लक्षण असू शकतं. त्यामुळेच बुधवारचा उपवास हे फक्त धार्मिक कर्मकांड नसून बुधग्रहाला बळकट करण्यासाठी एक सुंदर संधी आहे. उपवास करताना फक्त शरीराला विश्रांती देणं हे उद्दिष्ट नसतं, तर मनालाही स्थिर करायचं असतं. यासाठी उपवासासोबत ओम बुधाय नमः हा मंत्र जप करणं, श्री विठोबा आणि नारायणाची पूजा करणं आणि हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करणं अत्यंत फायदेशीर ठरतं. हिरवा रंग हा बुध ग्रहाचा रंग आहे. शांतता, समजूतदारी आणि प्रकर्षाने संवाद साधण्याची ताकद या रंगात असते. आणखीन एक विशेष बाब म्हणजे बुधवारच्या दिवशी गायींना हिरवा चारा द्यावा. यामुळे केवळ बुध ग्रहच नाही तर संपूर्ण ग्रहांच्या शुभ फलप्राप्तीला मदत होते. बुध हा पृथ्वी तत्वाचा ग्रह आहे, त्यामुळे निसर्गाशी जोडलेली सेवा केल्याने त्याचा प्रभाव प्रखर होतो. या दिवशी गणपतीला दुर्वा अर्पण करणं हा देखील एक अत्यंत प्रभावी उपाय मानला जातो. त्याचबरोबर बुधवारी काही गोष्टी टाळाव्यात, जसं की कर्ज देणं, वादविवादात पडणं आणि विशेषतः खोटं बोलणं. बुध ग्रह वाणीवर राज्य करतो आणि खोटं बोलल्यास तो अप्रसन्न होतो. त्यामुळे या दिवशी यथाशक्ती मौन, शुद्धता आणि मधुर वाणीचा अवलंब केला तर बुध ग्रह तुम्हाला अपार यश देईल. शेवटी तुम्ही कितीही मेहनती असलात पण जर बुध ग्रह कमजोर असेल तर योग्य वेळी योग्य संधी हातून जाते. म्हणून अशा वेळी संकल्पपूर्वक श्रद्धेने बुधवारी उपवास करावा आणि कुंडलीतला बुधदोष कमी करावा. बघा तुमचं नशीब कसं हळूहळू पण ठामपणे बदलतं ते. हा उपवास म्हणजे केवळ परंपरा नाही, तर ते एक वैदिक रहस्य आहे जे तुमचं भविष्य उज्ज्वल करू शकतं. बुधवारचा उपवास करताना काही विशिष्ट नियम पाळल्याने त्याचा अधिक चांगला लाभ मिळतो. उपवासाची सुरुवात सकाळी लवकर उठून स्नान करून करावी. त्यानंतर भगवान विष्णू किंवा श्री विठ्ठलाची पूजा करावी. फुलं, तुळशीचे पानं आणि दुर्वा अर्पण करणं हे बुधग्रहासाठी अत्यंत शुभ मानलं जातं.
विशेषतः नारळ, सुपारी आणि पान यांचा नैवेद्य अर्पण करून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम बुधाय नमः या मंत्रांचा जप करावा. उपवासाच्या दिवशी शक्यतो फलाहार घ्यावा, जसे की दूध, तूप, गोड पदार्थ, फळं आणि साय. मीठ शक्यतो टाळावं, परंतु आवश्यक असल्यास सेंधव मीठ वापरलं जाऊ शकतं. संध्याकाळी पुन्हा एकदा देवपूजा करावी आणि नंतर उपवास सोडावा. काही लोक फक्त पाण्याचाही उपवास करतात, पण हे वैयक्तिक क्षमतेवर अवलंबून असतं. जर तुम्हाला शक्य असेल तर त्या दिवशी एक वेळचं भोजन घ्यावं आणि तेही सात्विक असावं. बुधवारी उपवासासोबत एक अत्यंत प्रभावी उपाय म्हणजे बुधग्रहासाठी खास तयार केलेलं बुध बीज मंत्र. ओम ब्राम ब्रीम ब्रौम सह बुधाय नमः या मंत्राचा 11, 21 किंवा 108 वेळा जप केल्याने बुधदोष दूर होण्यास मदत होते. उपवासाच्या दिवशी शक्य असेल तर बुधवार व्रतकथा वाचावी आणि ऐकावी. यात बुधग्रहाच्या प्रभावाचे सुंदर पौराणिक वर्णन केलेलं आहे. जर तुम्हाला व्यवसायात सतत नुकसान होत असेल, तुमचं बोलणं लोकांच्या मनात राहत नसेल किंवा तुमच्या निर्णयांमुळे त्रास होत असेल तर हा उपवास आणि ही पूजाविधी नक्कीच तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. कारण बुध ग्रह केवळ ग्रहच नाही, तर तो आपल्या जीवनशैलीचा दिग्दर्शक आहे. तुम्ही पण बुधवारच्या दिवशी हा उपवास करून बघा आणि तुम्हाला आलेला अनुभव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं नशीब आपल्याच हातात असतं.